नमस्कार मैत्रिणींनो, Blouse_cutting या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत आहे. तर आज आपण इथं 34 साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजची एकदम परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. तर इथं मी हा अस्तर पीस घेतलेला आहे. आता इथं आपल्याला पूर्ण लांबी घ्यायची आहे 14 इंच, शोल्डर 5.5 इंच, मुंडा इथं मी 6 इंच घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन, कमरेचा चौथा 1 इंच टक आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. आता इथं 1.25 इंच मुंड्याच्या गोलाईसाठी मागचा गळा आहे 9.5 इंच, खाली 2.5 इंच गळा रुंदी आणि वरसुद्धा 2.5 इंच गळा रुंदी घेतली आणि चौकोन बनवून घेतलेला आहे. इथं 1.5 इंच वर घेऊन बाहेर अर्धा इंच घेतलं आणि अशा पद्धतीने गळ्याला आकार दिलेला आहे. आता आपण कट करून घेऊ. आता आपल्याला इथं समोरच्या भागाची कटिंग करायची आहे, ज्यासाठी मी इथं खाली अर्धा इंच वाढून घेत आहे. इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे आणि इथं हुक लुक पट्टीसाठी आपण अर्धा इंच घेत असतो. तर आता हा मागचा पार्ट अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि जसा आहे तसा आपल्याला इथं आखून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी हा पार्ट आखून घेतलेला आहे, बघू शकता. तर समोरच्या मुंड्याच्या गोलाईसाठी इथं अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि इथं 3.5 इंच घेतलेला आहे. 10 इंचाचा आपण इथं टक्स घेतलेला आहे, टक्स पॉईंट, आणि 2 इंच समोर घेतलेला आहे. वर 2 इंच घ्यायचा आहे. आता इथून मुंड्यापासून आपल्याला इथं गोल आकार देऊन घ्यायचा आहे खालच्या 2 इंचापर्यंत. गळा रुंदी 2 इंच आणि शोल्डर 3 इंचाचा आहे. समोरचा गळा आहे 6, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून 6.5 घेतला आणि इथं गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे.
इथं अर्धा इंच आपल्याला वर घ्यायचं आहे. इथं समोर आपल्याला 2 इंच वाढवायचं आहे. जे आपण इथं घेतलेलं आहे तेच 2 इंच समोर वाढवायचं आहे आणि इथे 1 इंच घ्यायचं आहे, शिलाईसाठी लागते. तर हे जोडून घ्यायचं आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग दाखवित आहे. 34 साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तुम्ही अशा पद्धतीने कट करा, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. तर इथं आपल्याला 2 इंच कट करून टाकायचं आहे. तर इथं दोन्ही भागाची आपली कटिंग झालेली आहे अस्तर पीसची. तर आता इथं आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. तर बाही आहे 5.5 इंचाची, तर त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून इथे मी 6.5 इंच घेत आहे. आणि छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे रुंदीसाठी 8.5 इंच, कॅप हाईट इथं 2.5 इंच, वर 1.5 इंच, 6 इंच, 6 अधिक दंडघेर 6 अधिक 1.5 आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. समोरच्या मुंड्यासाठी अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे. हे समोरचा अर्धा इंच आपल्याला कट करायचा आहे. आता हा आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण हे सर्व पार्ट ठेवून घेणार आहोत. व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता इथं आपल्याला थोडंसं ब्लाऊज पीस जास्त जास्त ठेवून कट करायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने इथं मी सर्व पार्ट कट करून घेत आहे. अस्तर पीसपेक्षा आपण ब्लाऊजचा पीस जास्त कट करत असतो, लक्षात ठेवायचं आहे.
तर इथे ही आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे प्रिन्स कटची 34 साईजच्या.